सगळ्यांना कडक मनाचं जय भीम, जय शिवराय. चौदार तळ्याच्या काठी लढला तो वीर. कोण कोण आहे लाईव्ह वरती? नोटिफिकेशन आले का? जेवण केले लवकरच जांभळे आली. बघा बघू आली का? आली का? लाईक तर एक नंबर आले बाबा. नक्की हापसे, जय भीम, जय भीम, जय भीम हो, जय भीम. ह्या चॅनलचे नोटिफिकेशन लगेच येते ना, आहे की नाही? हम्म. कारण हे ओरिजिनल होतं, रेसिपीचं चॅनल होते. कोण कोण आहेत लाईव्ह वरती? कोण कोण आहे लाईव्ह वरती? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा. सगळ्यांचं लाईव्ह वरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा.
झोपली का काय?
झोपलं नाही.
नाही. कोण कोण आहे लाईव्ह वरती? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा.
चालू चालू.
पण बघू एक मिनिट.
झोपलं. हा.
बघू.
बर.
बरं, छान, thank you भाऊ. लाईक लाईव्हला केलं, thank you. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा. मी तर आज जेवण करून लाईव्हला आली. तुमचं झालं का सगळ्यांचं? मला भाऊ thank you like done केल्याबद्दल. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जे कोण चॅनेलवरती नवीन आहे चॅनेलला सबस्क्राईब करा.
झोप की.
सुरू आहे का?
काय?
हम्म. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जे कोण लाईव्ह वरती नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
कारण मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती लाईव्हला येणार होते, पण चला बोलले आधी इकडे लाईव्ह घेऊ आणि नंतर मग तिकडे घ्यावं. तर इथं मला बऱ्याचशा भावांची कमेंट नाही दिसत. कोण कोण आहे लाईव्ह वरती त्याने तरी कमेंट करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा. थोड्या वेळ आहे मी लाईव्ह वरती. हम्म. Thank you. कोण कोण आहे लाईव्ह वरती सगळ्यांनी कमेंट करा.
अजून पाच मिनिटं थांबते इथं आता. साडेनऊला त्या चॅनलवरती लाईव्हला येईल मी. Jyoti Nikhil Hapse.
बघ नाही.
चला तर बाय, मी लाईव्ह बंद करते आता. मग तिकडल्या चॅनलवरती लाईव्ह घेते, कारण बऱ्याचशा जणांचे मला कमेंट पण येणार आहे. चालेल तर बाय.